नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल आपण एक शेत रस्त्याबाबतचा व्हिडिओ टाकला होता की शासनानं शासन निर्णय काढलेला आहे. या शासन निर्णयामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत अर्ज केले असतील किंवा जे आता शेतकरी नवीन अर्ज करतील शेत रस्त्यासाठी, त्या शेतकऱ्यांचे प्रश्न हे नव्वद दिवसात निकाली निघायला पाहिजे. ज्या अधिकाऱ्याकडे हे प्रकरण आहे, ज्या प्राधिकाऱ्याकडे यासाठी अर्ज दिलेला आहे, तो शेतकऱ्यांचा प्रश्न नव्वद दिवसामध्ये निकाली निघायला पाहिजे असा निर्णय म्हणजे शासन निर्णय निघालेला आहे. आता मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रत्येक ज्या काही अडचणी असतात, आता त्यामध्ये नुसत्या शेतरस्त्याच्याच अडचणी असतात, तर अशा बऱ्याच अनंत अडचणी ह्या शेतकऱ्यांच्या असतात. मात्र आपण जो काल शासन निर्णय बघितला तो शेतरस्त्याबाबत होता. आता त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा कमेंट आल्या की या गोष्टी शासनानंच करून द्यायला पाहिजे, जे रस्ते असतील ते मोकळे करून द्यायला पाहिजे, ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी असतील त्या सोडवायला पाहिजे. हे जरी खरं असलं तरी मित्रांनो, ज्या आपल्या अडचणी आहेत त्या आपल्याला सांगणं सुद्धा गरजेचं असतंय. कारण आपलं दुखायले म्हणल्यावर डॉक्टरकडे गेल्यावर आपल्याला सांगावं लागतंय नेमकं दुखायले काय, कारण ते काही कळत नाही. जसं एखाद्या मशीनचं काय प्रॉब्लेम आहे ते मशीनला बघितल्यावर कळतं, तसं माणसाचं कळत नाही. म्हणून आपलं दुखणं हे आपल्याला शासनाला सांगावं लागतं आणि त्याच वेळेस ते दुरुस्त होतं. त्यामुळे आपल्याला आपली जी काही अडचण असेल ती आपल्याला सांगावं लागेल. आता मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे शेतकरी म्हणत होते की यासाठी शासनानंच पुढाकार घ्यायला पाहिजे, तर आता त्यांच्याच मनासारखं होणार आहे. कारण आता शासन एक महाराजस्व अभियान म्हणजे महसूल विभागाचं महाराजस्व अभियान राबविण्यात येणार आहे आणि हे अभियान एक जून ते एकतीस जुलै पर्यंत राबवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या अभियानांतर्गत महसूल विभागाच्या बऱ्याचशा गोष्टींचे जे काही प्रकरण असतात, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी असतात, या सोडवण्याचं काम या महाराजस्व अभियानांतर्गत होणार आहे. मात्र आपला सध्याचा मुद्दा चालू आहे शेत रस्त्यांचा, कारण आता पुढे पावसाळा सुरू होणार आहे आणि पावसाळा सुरू जर झाला तर शेतकऱ्यांच्या शेत रस्त्यांचं काम करता येणार नाही, म्हणून आपण तो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मुद्दा घेणार आहोत. मात्र तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. आणि मित्रांनो, या महाराजस्व अभियानांतर्गत इतरही बऱ्याच गोष्टी आहेत, फेरफार असतील किंवा बऱ्याच ज्या काही शेतकऱ्यांच्या अडीअडचणी असतात, या सर्व अडीअडचणींचं या महाराजस्व अभियानामध्ये सोडवणूक होणार आहे. त्याबद्दलचीही आपण सविस्तर माहिती एक टप्प्याटप्प्याने बघणार आहोत. मात्र आज आपण मुद्दा शेत रस्त्यांचा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या महाराजस्व अभियानांतर्गत जे काही गावातल्या नकाशाप्रमाणे अतिक्रमित बंद झालेले गाडी रस्ते, पानंद रस्ते, त्यानंतर शेत रस्ते, शिवार रस्ते, शेतावर जाण्याचे गाडी मार्ग असतील किंवा इतर जे काही मार्ग असतात वहिवाटीतले, तसे हे सगळे मोकळे करण्यात येणार आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहाच्या कलम पाच अंतर्गत वहिवाटीचे रस्ते मोकळे तयार करणे हे सर्व या अभियानामध्ये काम केलं जाणार आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अशा अडचणी असतील तर त्या शेतकऱ्यांना या अडचणी आपल्या त्या अभियानामध्ये या मांडाव्या लागणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या रस्ते मोकळे करून देण्यामध्ये जेथे कुठे काही शेतकरी अडचणी आणतील, रस्ता मोकळा करू दिला जाणार नाही, तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात. कारण या अभियानामध्ये पोलीस संरक्षण सुद्धा घेतलं जाऊ शकतं आणि त्यावेळेस हे रस्ते मोकळे करून दिले जाणार. आणि रस्ता मोकळा झाल्याच्या नंतर तुम्हाला माहीत असेल की कोणत्याही रस्त्यासाठी क्रमांक असतो. आता काही रस्त्यांना क्रमांक आहेत तरी ते बंद पडलेले आहेत किंवा त्या रस्त्यावरून शेतकऱ्यांना जाऊ दिलं जात नाही. जर नंबर असेल त्या शेत रस्त्याला तर आपल्याला शासनातर्फे त्यासाठी खडीकरण असेल, भविष्यात डांबरीकरण असेल, म्हणजे चांगला रस्ता करण्यासाठी निधी सुद्धा आणता येतो. मात्र काही शेतरस्ते असे आहेत की त्या शेतरस्त्याला क्रमांकच मिळालेला नाही. मग त्या शेतरस्त्यासाठी जर शासनाकडून निधी टाकायचा असेल तर त्या शेतरस्त्यासाठी क्रमांक सुद्धा असणं गरजेचं आहे. मग या अभियानामध्ये हे रस्ते मोकळे करून दिले जाणार. मोकळे झाल्याच्या नंतर त्या शेतरस्त्याला आपल्याला क्रमांक सुद्धा घेता येणार आहे. म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून या शेतरस्त्याच्या डांबरीकरण असेल, नंतर खडीकरण, डांबरीकरण किंवा चांगला मजबूत रस्ता बनवण्यासाठी शासनाचा सुद्धा निधी आणता येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काही पांदन रस्ते असतील तर शेतकरी मित्रांनो, हे रस्ते मोकळे झाल्याच्या नंतर आपण सुद्धा लोकसहभागातून हे रस्ते करू शकता. कारण माती काम हे लोकसहभागातून करणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे त्यासाठी खडीकरणासाठी शासन सुद्धा भविष्यात आपल्याला ते खडीकरण डांबरीकरणासाठी निधी देत असतं. त्यामुळे जर आपल्याला खरंच रस्त्याची गरज असेल तर रस्ता मोकळा झाल्याच्या नंतर माती काम हे सर्व शेतकऱ्यांनी मिळून करणं सुद्धा म्हणजे गरजेचं आहे. आणि हे अभियान एक जून पासून चालू होणार आहे तर एकतीस जुलै पर्यंत चालणार आहे. हे जिल्ह्या जिल्ह्यात चालणार आहे, तालुक्यात असणार आहे, मंडळ निहाय असणार आहे. मात्र यासाठी सुद्धा शेतकऱ्यांनाच पुढे येऊन या गोष्टी सांगावं लागणार आहेत की तुमची अडचण काय, म्हणजे या अभियानांतर्गत ती सोडवली जाणार आहे. मग शेतकऱ्यांना त्यांच्या शेतावर जाण्यासाठी शेतमाल वाहतूक आणणे करण्यासाठी अतिक्रमणमुक्त रस्ते असतील किंवा काही शेतकरी अडचण करीत असतील, काही अडवणूक करीत असतील किंवा रस्ता असून सुद्धा जाऊ दिले जात नाही, काही शेतकऱ्यांना धुऱ्यावरून सुद्धा जाऊ दिले जात नाही, मात्र कोणालाही धुऱ्याहून सुद्धा अडवता येत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या की धुऱ्याहून जाऊ दिल्या जात नाही, मग धुऱ्याहून जाण्यासाठी मार्ग घेता येतो का?
धुऱ्याहून जाण्यासाठी सुद्धा रस्ता घेता येऊ शकतो. मात्र त्यासाठी आता काही शेतकरी असं करतील की आम्हाला मोठाच रस्ता पाहिजे, तर तसे त्याचे काही नियम आहेत की धुऱ्याहून की केवढा रस्ता, पांदन रस्ता किंवा शिवार रस्ता, जे शिव रस्ता यांचे वेगवेगळ्या अंतराचे नियम आहेत, त्याप्रमाणे हे रस्ते घेता येतात. त्याबद्दल आपण सविस्तर पुढील व्हिडिओमध्ये बोलूया की कोणता रस्ता किती फुटाचा असू शकतो. मात्र या अभियानामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेत रस्त्यांच्या अडचणी असतील त्यांनी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करावा, कारण आपली अडचण सांगितल्याशिवाय सुटत नाही आणि कुठंतरी पुढाकार घेतल्याशिवाय ती कधीच सुटणार नाही, हे मुद्दा लक्षात घ्या. कारण शेतीचे वांदे कधीच मिटत नसतात जवळपास, ते मिटवण्यासाठी आपल्याला पुढे येणं लागतं, कोणाला तरी मागं जाणं लागतं आणि त्याच वेळेस हे प्रश्न सुटत असतात. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं या महाराजस्व अभियानाचा फायदा घ्यावा आणि या अभियानामध्ये आपल्या शेतरस्त्यांच्या अडचणी सोडवून घ्याव्यात. आणि या महाराजस्व अभियानामध्ये आणखी काय काय बाबी आहेत किंवा महसूल विभागाच्या काय काय गोष्टी आहेत तर त्या सर्व आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला यापुढील सर्व व्हिडिओ मिळत जातील. आणि तुम्हाला जर आवडलंच तर आपल्या सबस्क्राईबच्या बटन जवळ एक जॉईन बटन आहे, ते जॉईन बटन सुद्धा दाबायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.